दुसऱ्या शतकात बनवले गेलेल्या या अद्भुत बौद्धकालीन लेणी या जॉन स्मिथ नावाच्या ब्रिटिश लष्करी अधिकाऱ्याला शिकारीला गेल्यानंतर 1839 साली नजरेस पडल्या आणि हजारो वर्षानंतर त्या अचानक प्रकाशात आल्या.
सुप्रभात मित्रांनो, आपण काल रात्री अजंठाच्या जवळपास असलेल्या एका व्ह्यू पॉईंट हॉटेलवरती स्टे केला आणि आता आपण इथून निघालो आहे अजंठाच्या लेणी पाहण्यासाठी. अजंठाच्या लेणीचं जे टायमिंग आहे ते आहे सकाळी 9 वाजल्यापासून ते ओपन होतात तर लोकांना पाहण्यासाठी. सो आपलं आवरलेलं आहे, फटाफट आता कुठेतरी नाश्ता करणार आहोत आणि पोहोचणार आहोत अजंठाच्या लेणीला.
अजंठा लेणीपासून अगदी जवळच असलेल्या हॉटेल अजंठा ग्रीन या ठिकाणी आपण नाश्ता केला. छान अँबियन्स आणि उत्कृष्ट चवीचा हा नाश्ता होता. तो करून आपण अजंठा लेणीला पुढे सरकलो.
सो आता आपण काय केलंय की अजंठा लेणीचं जे पार्किंग आहे तिथे आपण एंट्री केली आणि समोरच कार पार्किंग दिसतंय. सो पर पर्सन 15 रुपीज आणि पार्किंग चार्जेस 50 रुपये असे चार्जेस आहेत. सो समोर आता गाडी लावून आपण पुढे निघायचंय.
अजंठा लेणीच्या पार्किंगमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रशस्त असं पार्किंग भेटतं. तिथं तुम्ही गाडी पार्क करून काही अंतरावर तुम्हाला चालत जावं लागतं. या चालत जायच्या रस्त्याच्या मध्ये तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळे शॉपिंगची दुकानं तुम्हाला मिळतात, जिथं तुम्ही शॉपिंग करू शकता. अजंठा लेणीला डायरेक्ट जाता येत नाही, त्यासाठी आपल्याला आपलं खाजगी वाहन पार्किंगमध्ये पार्क करून गव्हर्नमेंटच्या बसने 25 रुपये पर पर्सन असं तिकीट पे करून आपण अजंठा लेणीला पोहोचतो. अजंठा केव्समध्ये एंट्री करण्यासाठी 40 रुपीज पर पर्सन आणि जर तुम्ही व्हिडिओ कॅमेरा यूज करणार असाल तर 25 रुपीज असं तिकीट पे करून आपण अजंठा केव्समध्ये जातो. घोड्याच्या नालीच्या आकाराचे म्हणजेच यू शेपमध्ये या लेणी बनवण्यात आलेल्या आहेत. केव नंबर 1 ही 20 खांबावर आधारित असं एक सुंदर दालन आहे. उत्कृष्ट कलाकृती आणि अप्रतिम पेंटिंग्स या दालनामध्ये आहेत.
दालनाच्या छतावरती खूप सुंदर असं नक्षीकाम आहे. समोरच श्री गौतम बुद्धांची प्रशस्त मूर्ती स्थित आहे. केव नंबर 2 यामध्ये सुद्धा गौतम बुद्धांच्या जीवनावरच्या बऱ्याचशा कथा तिथे चित्र स्वरूपात आहेत. मध्यभागी श्री गौतम बुद्धांची मूर्ती आणि डाव्या बाजूस पंचिका आणि हाराती यांची मूर्ती आहे. केव नंबर 3 ही अपूर्ण असल्याने आपण केव नंबर 4 कडे पुढे सरकलो. ही सर्वात विशाल लेणी आहे. त्यात 28 खांब आहेत, तर दारावरती द्वारपालांची जोडी कोरण्यात आलेली आहे. आत पूजास्थळी महात्मा बुद्धांच्या 6 प्रचंड मूर्ती आहेत. ही अष्टभयापासून संरक्षण करीत आहेत असे दृष्टीस पडते. लेणी क्रमांक 5 ही अपूर्ण आहे, पण त्यात काही बुद्धाच्या आकृत्या आहेत. लेणी क्रमांक 6 ही 2 मजली लेणी आहे. सभाकक्षात बुद्धाची पद्मासनात मुद्रित आकृती आहे आणि दुसऱ्या मजल्यावरती सभाभवनात खांब आहेत. प्रवेशद्वाराजवळ मगरीचे आणि फुलाचे अर्धगोलाकार आर्च बनवलेले आहेत. दुसऱ्या मजल्यावर आत गेल्यानंतर सुंदर आकृतीचे हे दालन आहे. श्री गौतम बुद्धांच्या वेगवेगळ्या रूपातील मूर्त्या आणि वेगवेगळ्या आसनांमधील मूर्त्या इथे कोरलेल्या आहेत. केव नंबर 7 मध्ये पूजास्थानी आसनस्थ बुद्धाची मूर्ती आणि मागील बाजूस प्रभामंडळ कोरण्यात आलेले आहे. 8 नंबरच्या लेणीमध्ये फारसं असं काही नाहीये. लेणी क्रमांक 9 काटकोणाकार रचना असलेल्या चैत्याच्या मध्यभागी अखंड दगडात कोरलेला अर्धवर्तुळाकार स्तूप आहे आणि भिंतीवरती बुद्धांच्या विविध रूपातील भावमुद्रांचे दर्शन घडे असे अस्पष्ट दिसणारे चित्रावशेष आहेत. लेणी क्रमांक 10 हे एक हिनयान मंदिर आहे. जवळपास 40 खांब, त्यावर उत्कृष्ट कोरीव काम आणि मध्यभागी एक स्तूप आहे. क्रमांक 11 भला मोठा सभामंडप आणि समोर पूजास्थानी भगवान बुद्धांची मूर्ती असे याचे स्वरूप आहे. 16व्या लेणीमध्ये फारच महत्त्वपूर्ण चित्रे आहेत. यात बुद्धांच्या जीवनावरील घटना दर्शवलेल्या आहेत. लेणी क्रमांक 17ची छत अगदी सुंदर पद्धतीने चित्रित केलेली आहे. त्याचबरोबर या पूर्ण लेणीमध्ये भगवान बुद्धांच्या जीवनावरील खूप साऱ्या कथा आणि जातकथा दर्शवलेल्या आहेत. सभाभवन खूप सुंदर, पूजास्थानात बुद्धांची सुंदर आकृती आणि अनेक कथा या भिंतींवरती चित्र स्वरूपात आहेत. लेणी क्रमांक 19 हे घोड्यांच्या नालीच्या आकाराचे मंदिर आहे. बुद्धांच्या आकृत्या आणि नागराजा आपल्या पत्नी समेत दर्शवलेले आहेत. समोर एक 3 छत्रीचे एक स्तूप असून त्याच्यावर बुद्धांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. लेणी क्रमांक 26 उत्कृष्ट कलेचा नमुना, प्रचंड आणि मोठी प्रशस्त कमान.
आतमध्ये बुद्धांच्या महापरिनिर्वाणाचे एक भव्य शिल्प आणि बाकी भिंतीवरती बुद्धांच्या जीवनातील वेगवेगळे प्रसंग मूर्ती स्वरूपात कोरलेले आहेत. मित्रांनो, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर सिरीज आणि RSP Marathi व्लॉग्सचा अजंठा लेणी हा व्हिडिओ संपन्न होतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, इन्फॉर्मेशन कशी वाटली ही कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. लवकरच भेटूयात छत्रपती संभाजीनगरमधल्या अजून एका नवीन प्लेसबरोबर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.